नमस्कार मित्रांनो, marathi swing trading चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोन ब्रेकआउट स्टॉक बघणार आहे उद्यासाठी, म्हणजे 17 डिसेंबरसाठी दोन ब्रेकआउट स्टॉक बघणार आहे. तर ते तुम्ही उद्या ते लेख येणारे 10 ते 15 दिवसासाठी ट्रेड करू शकता त्याच्यात. तर वेळ न घालवता आपण चालू करूया बघायला स्टॉक. पहिला स्टॉक मी निवडला तो अपेक्स फ्रोझन फूड्स लिमिटेड म्हणून आहे. तर हा एक चांगला ब्रेकआउट स्टॉक आहे आणि त्याच्याबरोबर याच्यामध्ये व्हॉल्यूम पण आलेला आहे. तर चालू करूया आपण अपेक्स फ्रोझन फूड्स बघायला. तर पहिल्यांदा आपण वीकली टाईम फ्रेमला बघूया की कसा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये स्टॉकनं ज्यावेळी जुलैमध्ये ब्रेकआउट केली, जुलैमध्ये ब्रेकआउट केल्यानंतर स्टॉक कंटिन्यू अपसाईडला मुवमेंट केली की तीन ऑलमोस्ट कुठे गेला स्टॉक डायरेक्ट ब्रेकआउट केल्यानंतर गेला तो 320च्या वरती गेला वीकली टाईम फ्रेमला. आणि तिथून एक रेजिस्टन्स ब्रेक घेतला त्यानं की कितीचा रेजिस्टन्स आहे, तर इथं बघितलं तर तुम्हाला दिसेल की 320चा स्टॉकनं रेजिस्टन्स घेतला आणि तिथून तो कंटिन्यू खाली आला परत ना जुलैपासून. तो डायरेक्ट आला, तो कुठे आला 200च्या एक 220ला आला. म्हणजे 220चा एक इथं ना बघितलं तर तुम्हाला एक दिसेल की एक डिमांड झोन आहे इथं. ज्यावेळी इथनं ब्रेकआउट करत होता स्टॉक त्यावेळी इथं एक डिमांड झोन तयार केला होता स्टॉकनं, तिथं परत पुन्हा एकदा आला आणि तिथून आता तो पुन्हा वरच्या दिशेने मुवमेंट करण्याच्या तयारीत आहे. आणि ते एक वीकली पण ब्रेकआउट दिसतो बघा इथं. आजच्या कॅन्डलला वीकली पण ब्रेकआउट येण्याचा चान्स आहे इथं आणि आलेलाच ऑलमोस्ट. म्हणजे ज्यावेळी जुलैमध्ये इथं बघितलं, ही जुलैची वीकली कॅन्डल आहे, जुलैच्या वीकली कॅन्डलला चांगला जास्त व्हॉल्यूम आणला. त्याच्यानंतर इथं बघितलं पूर्ण साईडवेज व्हॉल्यूम आहे. हा स्टॉक ही साईडवेज आहे, म्हणजे व्हॉल्यूमच नाही आहे स्टॉकमध्ये, एकदम ड्राय व्हॉल्यूम आहे ह्याच्यात. आणि आता डेली टाईमला बघितलं तुम्ही तर ह्याच्यात व्हॉल्यूम पण हळूहळू हळू ह्याच्यात बघितलं तर थोडा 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 वाढायला लागला आहे. आता डेली टाईम फ्रेमला बघितलं इथं तर या डिमांड झोनपासून स्टॉक कंटिन्यू वरती जातो आहे, एक अपसाईडला मुवमेंट देतो कंटिन्यू. ज्या ज्यावेळी इथं स्टॉक आला आहे त्या त्यावेळी स्टॉक वरती जाण्याचा प्रयत्न करतो आहे. पण ही रेंज आहे एक 380 ते 370 ही एक रेंज आहे, रेजिस्टन्स लेवलची एक रेंज आहे. तर ते लेवल तो ब्रेक करत नव्हता. आणि आज काय केलं स्टॉकनं की किती वेळा ह्यानं प्रयत्न केला की पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, इथे चौथ्यांदा आणि फायनली पाचव्यांदा स्टॉकने इथं ब्रेकआउट केला. आणि त्याच्याबरोबर इथं खाली बघितलं तर तुम्हाला व्हॉल्यूममध्ये पण इन्क्रीज झालेला दिसतो आहे व्हॉल्यूम पण, त्याच्यामुळे इथं एक ब्रेकआउट, स्ट्रॉंग ब्रेकआउट आला आहे. तर उद्या काय करू शकताय की ह्याच्यात तुम्ही ह्याला वॉचलिस्टला तुमच्या ॲड करू शकताय. आणि ज्यावेळी स्टॉक उद्या ब्रेकआउट आजच्या कॅनलचा ब्रेक करेल त्यावेळी तुम्ही ह्याच्यात एक अपसाईडला मुवमेंट येण्याचा चान्स आहे.
आणि येऊ शकतो याच्यात चांगला मुवमेंट येण्याचा चान्स आहे इथं. तर उद्या काय करायचं आहे तुम्हाला, आणि ते एक इथं पॅटर्न पण दिसायला कसा ड्रॉ केला आहे. इथं बघितलं कंटिन्यू खाली वरती खाली, तरी एक डब्ल्यू पॅटर्न पण बनवला, ब्रेकआउट केला. त्याच्यानंतर ब्रेकआउट केल्यानंतर एक रिट्रेसमेंट पण दिलं इथं बघितलं तर. डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिल्यानंतर रिट्रेसमेंट केला आणि तो पुन्हा एकदा वरच्या दिशेने चालू झाला आहे. आणि हे लेवल पण त्यानं ब्रेक केलेलं आहे, म्हणजे वरती क्लोजिंग केलं 370च्या वरती तो क्लोज केला आहे त्यानं. तर आता तुम्हाला उद्या काय करायचं आहे की म्हणजे 17 डिसेंबरला जर स्टॉक किंवा त्याच्यानंतर स्टॉक ज्यावेळी उद्या 280 ज्यावेळी ब्रेक करेल लेवल, 280चे लेवल ज्यावेळी ब्रेक करेल त्यावेळी याच्यात एक चांगली मुवमेंट येण्याचा चान्स आहे, अपसाईडला मुवमेंट येण्याचा चान्स आहे. तर तुम्ही याच्यात असं करू शकताय की 280 ज्यावेळी ब्रेक करेल, एक 5 मिनिटाचे कॅन्डल सस्टेन करेल, त्यावेळी याच्यात एंट्री घ्यायची आहे. जो तुमचा स्टॉप लॉस असणार आहे तो या कॅन्डलचा लो किंवा इथं जर ठेवलं तर काय 250चा लो, 250चा तुम्ही SL ठेवायचं ठेवू शकताय. आणि जो टार्गेट पहिला आहे ते आपलं 300चं टार्गेट पहिलं असणार आहे. म्हणजे एक 300चं पहिलं टार्गेट का असणार त्याच्या मागचं लॉजिक सांगतो तुम्हाला की ते एक रेजिस्टन्स लेवल आहे. इथं बघितलं सर, एक मोठा रेजिस्टन्स लेवल आहे आणि इथे एक सायकोलॉजी नंबर पण आहे 300. त्यामुळं तो स्टॉक हळूहळू तो टच करण्याचा प्रयत्न करणार आणि ते लेवलला जाणार पण येणार एक 10 ते 15 दिवसात तो जाऊ शकतो आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं लेवल आहे आपले, दुसरं टार्गेट असेल ते 320चं असणार आहे. तर ते का असणार आहे की 300 लेवल आहे ते एक रेजिस्टन्स आहे पाठीमागं, प्रिव्हियस डे प्रिव्हियसला इथं बघितलं रेजिस्टन्स आहे, त्यामुळे इथं तो दुसरं टार्गेट आपण त्याला घेतलेला आहे. तर हा तुमच्या पहिल्यांदा वॉचलिस्ट ठेवा आणि त्याच्यानंतर उद्या कसा परफॉर्म करतो त्याच्यानंतर, किंवा असंही होऊ शकतं की 2 दिवस स्टॉक साईडवेज पण इथं होऊ शकतो, थोडा खाली येऊ शकतो आणि एकदम अपसाईडला मुवमेंट करू शकतो. ज्यावेळी अपसाईडला मुवमेंट करेल त्यावेळीही तुम्ही ह्याच्यात एंट्री घेऊ शकताय आणि ते पण तुमच्या रिस्क मॅनेजनुसार तुमची क्वांटिटी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर असा हा अपेक्स प्रोझोन आहे. आणि जो दुसरा स्टॉक आहे तो आहे नहार स्पिनिंग मिल्स म्हणून आहे. तर इथं बघितलं आपण पहिल्यांदा याला आपण वीकली टाईम फ्रेमला बघायचं आहे की कसा आहे स्टॉक. इथं बघितलं तर दिसतं तुम्हाला की स्टॉक कंटिन्यू ज्यावेळी हे लेवल ब्रेक केलेलं आहे स्टॉकनं, की ते 200 ज्यावेळी स्टॉकनं ब्रेकआउट केला आहे त्याच्यानंतर एक स्टॉक कंटिन्यू अपसाईडला मुवमेंट करत गेला. इथं पहिले तर दिसतोय तुम्हाला वीकली टाईम फ्रेमला कंटिन्यू अपसाईडला मुवमेंट करत गेला आणि परत काय झालं की स्टॉक खाली आला इथून, म्हणजे ऑलमोस्ट 200पासून तर तो 700पर्यंत गेलेला दिसतो इथं बघा. तिथून परत नाही एकदा खाली आला आहे. इथं लोअर हाय लोअर लो लावत परत तो आता साईडवेजमध्ये इथं.
आणि इथं डिमांड पण झोन पण घेतलेला आहे. इथं दिसतंय बघा तुम्हाला, इथे एकदा डिमांड झोन तयार केलेलं आहे. इथे एकदा त्यांना सपोर्ट घेतला, इथे एकदा घेतला. म्हणजे ज्या ज्यावेळी स्टॉक इथं आला त्यावेळी 240च्या 250च्या आसपास आला त्यावेळी स्टॉक इथनं वर गेलेला आहे. आणि इथं तसंच इथे एक त्यानं रेजिस्टन्स लेवल पण आहे इथं वरती, इथं दिसतंय तुम्हाला. म्हणजे 3 वेळा त्याने इथं रेजिस्टन्स घेतलेला आहे. कोणत्या लेवलला? 350 ते 80च्या दरम्यान त्यानं घेतलेला आहे. आता तुम्ही जर डेली टाईम फ्रेमला बघितलं तर इथं एक पुन्हा एकदा तुम्हाला बघा इथं स्टॉक साईडवेजमध्ये दिसतोय डेली टाईम फ्रेमला पण. आता इथं एक चांगला हेड अँड शोल्डरचं पण पॅटर्न बनलेला दिसतोय तुम्हाला बघा. इथनं स्टॉक कंटिन्यू असा वरती गेलेला आहे, वरती जायच्या तयारीला आहे. जी ही एक रेस्ट त्यानं इथे एक त्यानं रेजिस्टन्स झोन तयार केला होता इथं, आणि त्यानं आज काय केलं की इथं तो रेजिस्टन्स झोन ब्रेक केलेला आहे. आणि त्याचबरोबर याच्यात व्हॉल्यूम पण इथं इन्क्रीज झालेला दिसतोय. दाखवतो तुम्हाला, इथं दिसतोय आता. इथं आज व्हॉल्यूम बरोबर ह्यानं ब्रेकआउट दिलेला आहे या स्टॉकनं. नाहर स्पिनिंग मिल्स म्हणून आहे, त्यानं आज ब्रेकआउट दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की आता ह्याच्यामध्ये उद्या की ज्यावेळी स्टॉक ही लेवल ब्रेक करेल, जे 300च्या वरती सस्टेन करतोय स्टॉक, तर तुम्ही याच्यात एंट्री घेऊ शकता. तुमचा SL जो राहणार आहे तो किती राहणार आहे, 280चा तुमचा SL राहील इथं. म्हणजे तुमचं फर्स्ट टार्गेट राहील, तर तुमचं फर्स्ट टार्गेट छोटं राहील की ते 520चं तुमचं टार्गेट पहिलं आहे. सॉरी, तर हां, तुमचा SL जो राहणार आहे तो इथं 280चा, जे तुमचं टार्गेट राहणार आहे ते इथं राहणार आहे 330चं. 330चं तुमचं पहिलं टार्गेट आहे इथं, पहिलं तुमचं 330चं टार्गेट आहे. आणि जे दुसरं टार्गेट येईल ते तुमचं इथं 350चं दुसरं टार्गेट आहे. तर तुम्हाला कसा वाटला स्टॉक हा मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.